सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सन्मती विद्यालयात स्वातंत्र्य दिन सोहळा विविध उपक्रमाने साजरा. बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सोहळा विविध उपक्रमांनी संपन्न झाला.
यावेळी देशभक्तीपर गीते, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, सांस्कृतिक कार्यक्रम, वृक्षारोपण, साक्षर दाम्पत्यांचा सन्मान असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. मुख्याध्यापक सी जी तेरदाळे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे देणगीदार सामाजिक कार्यकर्ते दीपक पाटील, राहुल खोत, ऋषिकेश पिष्टे, सलीम पट्टेकरी, राजेंद्र पाटील, शालेय समितीचे सदस्य जिनेंद्र सांगले, के जी पाटील, पत्रकार गजानन खोत, प्रमोद परीट, दिलीप खोत, बसगोंडा कडेमणी, विनयकुमार पाटील, अशोक गायकवाड, सुकुमार कोळी, अमित झेले, अशोक गोपलकर, अशोक पाटील, पर्यवेक्षक पी बी शेट्टी, एम बी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शिवम हिंगमिरे, अस्मिता करंगळे, आरिफ शेख, नम्रता पाटील यांनी विविध भाषेत आपल्या स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितलं. यावेळी एम बी बी एस प्रवेश मिळाल्याबद्दल सार्थक मगदूम तसेच मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत स्पर्धेतील गुणवंतांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. क्रीडा शिक्षक ए पी चौगुले यांनी सूत्रसंचालन केलं. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी संभाजी भुयेकर, ए एस हेरवाडे, श्रावणी पाटील, प्राथमिक विभाग प्रमुख सूरज पाटील यांनी परिश्रम घेतलं. बक्षीस वाचन एम डी चौगुले यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.